शेती आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे. मात्र अनुसूचित जाती, जमाती आणि नवबौद्ध समाजातील भूमिहीन शेतमजुरांसाठी शेती केवळ स्वप्न आहे. त्यांना स्वतःची शेती करण्याचा अधिकार कधी मिळणार? आज आपण याच स्वप्नाला सत्यात उतरवणाऱ्या ऐतिहासिक योजनेविषयी जाणून घेणार आहोत. सरकारने भूमिहीनांसाठी शेतीसाठी जमीन वाटप योजना सुरू केली आहे. ही योजना कशी कार्यान्वित होईल, पात्रता काय आहे, अर्ज कसा करायचा आणि योजनेचे फायदे काय आहेत, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार. ॲग्रिकल्चर लँड स्कीम राज्यातील भूमिहीन शेतकऱ्यांना सन्मानाने जगता यावे, शेतमजुरीतून त्यांच्या सुटका व्हावी, यासाठी राज्य शासनाकडून कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना राबवली जाते. या योजनेच्या माध्यमातून भूमिहीन व शेतमजूर अनुसूचित जाती, जमातीतील शेतकऱ्यांना 100% अनुदान तत्वावर जमीन उपलब्ध करून दिली जाते. आर्थिकदृष्ट्या भूमी शेतकऱ्याजवळ स्वतःची जमीन उपलब्ध नसते, त्यामुळे अशी कुटुंब दुसऱ्याच्या शेतात मजुरी करतात. त्याचबरोबर आर्थिक स्थिती नसल्यामुळे त्यांना स्वतःची जमीन विकत घेणे शक्य नसते. त्यामुळे अशी कुटुंबे पिढ्यानपिढ्या दुसऱ्याच्या शेतात मजुरी करून राबतात. या शेतकऱ्यांना सन्मान मिळावा, त्यांना स्वाभिमानाने जगता यावे, यासाठी कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना राज्यात राबवली जाते. राज्यातील अनुसूचित जाती, जमाती, नवबौद्ध, दारिद्र्य रेषेखाली व्यक्तींना, परित्यक्त्या किंवा विधवा महिला तसेच भूमी व्यक्ती यांची उन्नती आणि सामाजिक स्थिती सुधारण्यासाठी या योजनेची सुरुवात केली. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना असे या योजनेचे नाव आहे. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना अंतर्गत दारिद्र्य रेषेखालील भूमी शेतमजूर, अनुसूचित जाती म्हणून उपलब्ध घटकांना 2 एकर बागायत किंवा 4 एकर जमीन 100% अनुदान स्वरूपात खरेदी करून देण्यात येत असल्याची माहिती समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त सोनवणे यांनी दिली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी अनुसूचित जातीचा, दारिद्र्य रेषेखालील व कुटुंब प्रमुखाचे वय 60 वर्षापेक्षा जास्त आहे, अशा कुटुंबातील व 60 वर्षापेक्षा कमी वय असणाऱ्या कुटुंब प्रमुखाच्या पतीला या योजनेचा लाभ घेता येईल. ॲग्रिकल्चर लँड स्कीम अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांना लाभ देण्यासाठी जिल्हा समाज कल्याण कार्यालयास जमीन खरेदी करावयाची आहे. जमीन विक्रीच्या अर्जावर शेत जमीन विक्री करणाऱ्या जमीन मालकाशिवाय संबंधीच्या त्याच्या कुटुंबातील 2 व्यक्तींची जमीन विक्रीबाबतचे ना हरकत प्रमाणपत्र आवश्यक आहे.
जे जमीन मालक जिरायती जमीन कमाल 5 लाख रुपये प्रति एकर व बागायत जमीन कमाल 8 लाख रुपये प्रति एकर प्रमाणे विक्री करण्यास तयार आहेत, अशी जमीन मालकांनी जमिनीच्या सातबारा व आवश्यक कागदपत्रांसह सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय, सोलापूर यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन, अनुसूचित जाती, नवबौद्ध प्रवर्गातील परित्यक्त्या स्त्रिया, दारिद्र्यरेषेखालील भूमिहीन, विधवा स्त्रिया, अनुसूचित जाती, जमाती कायद्यांतर्गत जातीचे अत्याचारग्रस्त या घटकांना लाभार्थी निवडीमध्ये प्राधान्य देण्यात येईल. महसूल विभागाने गायरान व सिलिंगच्या जमिनीची वाटप केलेल्या कुटुंबांना लाभ अनुज्ञ नाही. या योजनेअंतर्गत जमिनीची वाटप झाल्यानंतर जमिनीची मशागत करणे, स्वतःची जमीन कसणे आवश्यक आहे. सदर जमिनीचे अन्य व्यक्तीस, संस्थेस हस्तांतरित व विक्री करता येणार नाही, तसेच भाडे तत्वावर देता येणार नाही. Agriculture land scheme या योजनेचे कार्यान्वयन अत्यंत पारदर्शकपणे होणार आहे. अर्ज प्रक्रिया डिजिटल असल्यामुळे भ्रष्टाचाराला आळा बसेल. अर्जदारांना त्यांच्या अर्जाची स्थिती पोर्टलवर पाहता येईल. सरकारच्या तालुका आणि जिल्हा प्रशासनाने लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी विशेष कॅम्प आयोजित केले आहेत. ही योजना शाश्वत शेतीला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने एक पाऊल आहे. नव्या तंत्रज्ञानासोबत पारंपरिक शेतीचा संगम साधून भूमिहीन शेतमजुरांना स्वावलंबी बनवणे ही योजनेची खरी ताकद आहे. अनुसूचित जाती, जमाती, नवबौद्ध घटकांसाठी शेतीसाठी जमीन ही योजना केवळ जमिनीपुरती मर्यादित नाही. ही सामाजिक समतेची नांदी आहे. चला, आपणही या योजनेचा एक भाग.